पण दादांनी बोललं होतं आणि बोललं असताना त्यांच्याशी संपर्क करून आम्ही त्यांना कल्पना दिली होती की दिंड्यांचं आगमन प्रत्येक शहरामधून होत असतं आणि आमच्या भागामध्ये म्हणजे अगदी नाशिक जिल्हा असेल, मध्य प्रदेश असेल किंवा विदर्भातल्या दिंड्या नगर शहरातून जातात, नगर जिल्ह्यातून जातात, त्यामुळे येऊ शकलो नाही. पण जसं आल्यानंतर दादांची भेट घेतली, दादांशी त्या बाबतीमधली चर्चा देखील झाली आहे. तसं पक्ष कुठेही अडचणीत आला नाही किंवा आम्ही कुठलीही वेगळी भूमिका मांडलेली नाही. काही वेगवेगळ्या अडचणी असतात, त्या स्थानिक प्रकारचे वेगवेगळे प्रश्न असतात आणि त्या प्रकारे त्या त्या गोष्टी पुढे जात आहेत. मुस्लिम विरोधी वगैरे तशी काही भडकाऊ भाषणं केली नाहीत. जिथं जिथं जे लोक काही विरोधात असतात, विचारधारा मानत नाहीत किंवा कुठल्याही प्रकारे शिवशाहू फुले आंबेडकरांचीच विचारधारा त्यांना मान्य नसते, तशा प्रकारच्या लोकांच्या बाबतीमध्ये आमचा विरोध असतो. अचानक नाही, तिथं काही वेगवेगळे देवस्थानचे प्रश्न असतात, काही वेगवेगळ्या तिथं स्थानिक लोकांना प्राधान्य दिलं नाही, जसं तुम्ही आता काही जिल्ह्यातलं सांगितलं त्या प्रकारे तसे विषय असतात. आम्ही कुठेही वेगळ्या विचाराने काम करत नाही. आम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं, संविधानाला धरूनच काम करत आलो आणि संविधानाला धरूनच काम करावं लागणार आहे.